म्हणजे
येतो.
दादा कशाला सांगितलं होतं तिला. आता तेच सगळ्यांना प्रत्येक दुकानाला विचारू झालो, कुठं राहतो, काय करतो, बा- बाकीचे सहा दिवस बाजार करतो, कुठं करतो, आता ते विचारत आलो ना.
दुकानात मला गिरायकाचा दुकान आहे.
बरोबर आहे. आता दादा जोगदंड आमचे दोन बॉडीगार्ड आहेत ना अंगरक्षक, त्यांना तिकडे पाठवले सगळ्यांचं लिहून घ्यायला.
अहो, इकडच्या गेटला, इकडच्या गेटला.
सचिन सातव काय विकतो, भाजी विकतो, कुठं राहतोय, कसबा बारामती, कुठला बाजार करतो का शेतकरी झाल्याशिवाय मी जात नाही.
हा, या. इकडून नाही, इकडं.
जबांदी.
इथे ह्यांना ह्यांना सगळ्यांना सांगा, ह्यांना मला नका सांगू, ह्या बाईला आणि ह्या बाईला पहिले सांगा.
हा हा
ह्यांना की सतीश शेठ येणार नाही, उद्या झालंय का मागं पडलंय.
त्यांना बघितलं की आम्ही म्हणलं की नाही, शब्द पाळला त्यांनी.
हा हा ते ते सगळे परत एकदा
नाही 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 आता आपल्याला शब्द बिब्द राहून द्या. आता इलेक्शन गेलं सगळं, आता सगळं झालं, आता आपल्याला फक्त काम करायचं आणि तुमची साथ पाहिजे.
तर काम करायचं आपल्याला, काम करायचं. अहो तुम्हाला सांगितलं ना, ही बायांना एक आवाज दिला ना, बाकी बाया तुमच्या मागं लावू का आता सगळे?
नको नको, काय करायचं
हा काम काम करायला
आता झालं ना काम.
ते बॉस येणार आहे ना.
मी पार्किंग पासून वर पासून खालपर्यंत
होय,
नक्की
चाचीला भेटा.
इथून मोबाईलला सांगितलं तिथपर्यंत सगळ्यांचे फोटो ऐका, फोटो काढायला लावले. म्हटलं हा सचिन सातव विक्रम असेल ना, करतो दुकान, कुठं राहतो, बाजार करतो, तरी काय विकतो, भाजी विकतो, किराणा विकतो, मसाला विकतो, हे सगळं काढायला लावलं, कटलरी विकतो, ते सगळं करायला लावलं. काय झालं योग?
सगळे ऐका, त्याच्यासाठी शेट आलेले आहेत आणि त्यांना घेऊन आलो त्यासाठी सगळे सांगितलेले हे सगळं व्यवस्थित होईल. सगळ्यांनी एकच गोष्ट सांगितली, सगळं झालं.
काही
झालं. सांगितलंय.
नमस्ते नमस्ते.
जुने मंडळी
आता इथं झाल्यावर शिफ्ट गिऱ्हाईक आता
परिस्थिती अवघड आहे.
ते काही लोक पहिले सहा महिने
एक मिनिट, एवढी घाण टॉयलेट एवढे कशाला
नाही, टॉयलेट हे चांगलं सारखं.
आता कोण चुकलं? मी.
आलो आलो हॅलो, हा आलो आलो, रॅम्प ना आलो. पुढं पुढं सर.
शेठ.
संदीप,
दादा.
कुठं लावता?
इतर वेळेस घरीच असतो.
घरीच असता. कुठं राहिलाय?
तांबराची हा किरवी.
आमराईत. तुम्ही बा- बाजार करता का नाही करत? फक्त आ, गुरुवारचा. ठीक. बर बर.
त्याची अडचण आहे.
ही तुमचं गाणं
नाही, गाडी इथं आहे. दिलं होतं तुला, तू बसना ते.
काय नाव मावशी तुझं? शकुंतला गावडे. ठीक आहे, मी त्यांचं जे सांगतो ते दादाला सांगतो.
सर, अभिनंदन.
नमस्कार, नमस्कार. Thank you, thank you.
राहू द्या, राहू द्या.
का आवळे घेतले काय?
आवळे घेतले कॅन्डी करायला.
कॅन्डी करायला.
विकतच्या पेक्षा आहे.
बरं.
देवगिरीत राहते, माहिती आहे ना?
बर बर, कसब्यात जामदार रोडला.
कसबा जामदार रोड, सी टू, तुमचीच बिल्डिंग.
ठीक आहे. अरे ह्याची काय गरज नाही, मी तुम्हाला शब्द दिला होता, तुम्ही गुरुवारी येणार बघायला.
शाबान चाचा. हिम्मत.
अलीकडे अलीकडे.
आता हा पाच वर्ष वर्षातला पहिला आणि शेवटचा सत्कार, आलं लक्षात? हा. पाचशे आणि सहाशे रुपये साले हार झाले आहे का हा? हा रेड कोबी ठेवू का? हा हा हा, राहुल म्हणजे आमचा राहुल, आमचा मो- हे कॅन्टीनवाला.
हो, कॅन्टीन.
असं वर द्या पण असं कमी करा.
त्याच्या वेळेस ज्यावेळेस आलो होतो त्यावेळेस त्यांना सांगितलं होतं, मी गुरुवारीच आलो होतो आणि मागच्या गुरुवारी शेवटचे दिवस राहिले होते मतदानापूर्वी, तर मी त्यांना सांगितलं होतं की ज्यावेळेस वीस तारखेचा निकाल लागेल त्यानंतर येणारी पर पहिला गुरुवार म्हणजे आज आपला गुरुवार हा बाजार दिवस असतो, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर आज गुरुवारी बाजार दिवसाच्या दिवशी तिथं काय काय समस्या असतात, पार्किंगची समस्या असते. मी गाडी चालवत वर गेलो, वरून खाली चालत आलो, सगळीकडचे कानाकोपरा बघितला, कुठं कुठं काय काय अडचणी आहेत. तसंच आता बाहेर काटे हॉस्पिटलपर्यंत सुद्धा मंडई लागती, त्याबाबत सुद्धा माझ्या इथल्या माता भगिनींनी, भाजी विक्रेत्या आमच्या माता भगिनींनी त्यांना सांगितलं होतं की ते बाहेर बसल्यामुळं काही ठिकाणी आम्हाला व्यवसाय कमी होतो. तर त्या पद्धतीने नगरपालिकेचाही स्टाफ तिथं सगळा आहे. तर सगळ्यांचे प्रश्न समजून घेण्यासाठी आणि एकत्र जोपर्यंत आपण प्रश्न समजून घेत नाही तोपर्यंत आपण ते प्रश्न सोडवणार कसे, म्हणून ह्या सगळ्या गोष्टींचं प्रत्यक्ष पा प्रत्यक्ष पाहणीची जी आदरणीय आदरणीय दादांची आपल्याला शिकवण आहे ती प्रत्यक्ष पाहणी आज मी या ठिकाणी करायला आलो होतो. आणि निश्चित तुम्हाला येणाऱ्या काळामध्ये आपल्या सगळ्या भाजी विक्रेते, सगळेच प्रकारचे विक्रेते, मग काही मसाला विक्रेते असतात, काही कटलरी विक्रेते असतात, काही किराणा विक्रेते असतात, काही फळ विक्रेते असतात, या सगळ्यांना एकत्र घेऊन आपली बारामतीची मंडई महाराष्ट्रातच नव्हे तर देशातली कशी एक आदर्श मंडई होईल यासाठी आम्ही प्रयत्नशील राहणार आहोत.
वाहनाच्या पार्किंगची व्यवस्था तुम्ही पाहिली, तुम्हाला काय जाणवलं किंवा काय?
नाही, वाहनाच्या पार्किंगची व्यवस्थेच्या बाबतीत आता काय माहीत मी येणार आहे का मा म्हणून इथल्या सगळ्या व्यापारी बंधूंनी सांगितलं शेठ तिथं एवढी घाण असायची, पण मी स्वतः बघितल्यावर तेवढी इथं घाण मला काय जाणवली नाही. एक ठिकाणी निश्चित एक मुलगा तिथलं टॉयलेट बंद करत असल्यामुळं टॉयलेट असं उघड्यावरच करत होता, त्यामुळं ते निश्चितच एक गोष्ट आहे. परंतु सगळ्या ठिकाणी लाईटची व्यवस्था, सी सी टी व्ही कॅमेऱ्यांची व्यवस्था, काही सुरक्षा रक्षक कमी आहे त्याची व्यवस्था, वरच्या पार्किंगमधले टॉयलेट ओपन केले तर ह्या मंडईतल्या विक्रेत्यांना सुद्धा टॉयलेटसाठी मल्टिपल पर्याय उपलब्ध होतील, यासाठी आपण आम्ही प्रयत्नशील आहोत.
अ, आज तुम्ही म- मंडईमध्ये लोकांना सांगितल्याप्रमाणे आलात, मग तुम्ही तुम्हाला काय त्याचं अ, जाणवलं किंवा तुम्ही काय करणार आहात त्याचं?
निश्चित आपल्याला प्रश्न तर समजून घेता येतात ना. ज्या दिवशी मंडई असते, गुरुवारची मंडई असते, त्या ठिकाणी आपण हे सगळे प्रश्न बघितल्यावर सगळ्यात जास्त प्रश्न कुठल्या दिवशी असतात तर गुरुवारी असतात, म्हणून गुरुवार हा दिवस निवडला. आज गुरुवारी सगळे प्रश्न बघितल्यानंतर त्यात आपण प्रत्यक्ष बघितल्यानंतर प्रशासनाला सांगता येतं की की बाबा इथे ह्या अडचणी आहेत, ह्याच्यात आपल्याला मार्ग काढायचा आहे. अशा सगळ्या गोष्टीची प्रत्यक्ष पाहणी केल्यानंतर मार्ग काढणं मध्ये निश्चित स्वच्छतागृहांची दुरुस्ती काही ठिकाणी जाणवली आणि निश्चित त्याच्यामध्ये उद्या आम्ही चार्ज घ्यायच्या पूर्वी आता मी स- दुपारून कोण कोण इथं ठेके दिलेले आहेत स्वच्छतेचे, ते नगरपालिकेचा स्टाफ करतो का खाजगी ठेके दिलेत त्याचीही माहिती घेणार आहे. आणि नंतर लगेच त्यांना संध्याकाळी बो बोलवल्यानंतर त्यांची स्वच्छतेची पद्धत काय, किती दिवसातून किती वेळा स्वच्छता करतात, <clears throat> acid वापरतात का, फिनेल वापरतात का, बाकीच्या गोष्टी वापरतात का, या सगळ्या गोष्टी, जेटिंग मशीन वापरतात का स्वच्छता करण्यासाठी, हा या सगळ्या गोष्टी बघणार आहे. मी एका शौचालयामध्ये तर आतमध्ये जाऊन सुद्धा बघून आलो.
स शेट, इथं पार्किंगची स सोय असताना देखील काही अ, खरेदी करण्यासाठी येणारे ग्राहक असतील ते रस्त्यावरच पार्किंग करून जातात, यासाठी सर.
निश्चित त्याच्यामध्ये मी स्वतः गाडी चालवल्यानंतर ज्यावेळेस तुम्हाला माहीत असेल तुमच्याच माध्यमातून हा कार्यक्रम इथं झाला होता, त्यावेळेस दोन हजार सतरामध्ये ह्या मंडईचं उद्घाटन झालं होतं, त्यावेळेस हा मंडईच्या रॅम्पचा प्रश्न उद्भवला. पण निश्चित माझी गाडी तर वर चढली. ज्यांना ज्यांना गाडी चालवण्यामध्ये कुठलीही अडचण नाही त्यांची गाडी निश्चित चढते, त्यामुळे ज्यांचा ज्यांचा प्रश्न आहे त्या बाबतीत ती चढते. आता त्याच्यामध्ये मार्ग कसा काढायचा यासाठी आम्ही निश्चित आता काय कन्सल्टंट बोलून, काय आर्किटेक्ट बोलून काय करता येईल जेणेकरून आपल्या गाड्यावर सगळ्यांच्या पार्किंग होतील. आता काही ठिकाणी तर बाहेरचे गाळे आहेत, त्या बाहेरच्या गाड्यांच्या समोरच गाड्या लावल्यात, तर तिथं सुद्धा लोकांना आता जुनी मंडई आपण पाडली, जुनी मंडईवाल्यांना आपण इथं गाळे दिले, त्यामुळे रस्त्यावरची जागा कमी झाली, त्यामुळं सुद्धा पार्किंगचा प्रश्न उद्भवलाय.
बरोबर.
तुम्ही मागं बघताय की जुनी मंडईचं काम किती जोराने चालू आहे.
चालू आहे.
पुढच्या तीन चार महिन्यातच आम्ही पहिल्या टप्प्यातले गाळे द्यायचा त्यांना प्रयत्न करणार आहोत. ते दिल्यानंतर हे सगळं मोकळं झाल्यावर पटांगण होईल आणि पटांगण झाल्यावर मला वाटत नाही की पार्किंगचा प्रश्न उद्भवेल, पण जरी असला ते निश्चित त्यासाठी हे वरचं पार्किंग कसं उपयोगात येणार हे आणता येईल त्यासाठी आग्रहक्रमाने त्यामध्ये आम्ही लक्ष घालू.
हम्म.
असं आहे, दुसरं काय
तुम्ही काय करता?
आता काय करतं लावायचं लागतं ना थोडं. आता हे आता भेंडीतून पुसतो, दुसरं काय लावायला लागतं?
काय वाटाणा कुठे मिळतो?
नाही काय घरी लावायचं
वाटाणा माझ्या रानात जागा देऊ का तुम्हाला?
आम्हाला आतमध्ये चांगल्या बागाला जागा द्या तर आतमध्ये द्या, नाही तर मग आम्हाला बाहेर
नाही नाही, तुम्ही ऐका ना, तुम्ही सात दिवस लावता ना तिथं गुरुवारच्या बाजारात, आणि इतर वेळेस कुठे जाता?
कुठं मग बागाला जाते बाहेरच्या गावी, बारामती, दौंडला, तुम्हाला सांगते मथुरा, असं करते बारामती.
कुठं कुठं जाता?
मी तिथलीच आहे सातवाजी नगरमध्ये.
करते इतर वेळेस कुठं काय बाजारात का?
चालेल की एक पंधरा वीस मिनिटं.
सात दिवस.
सचिन शेट आले मंडईत नवरेवाडी.
म्हणजे आज फक्त बारामतीमध्ये बाजार
बारामती बारामती का दुकान असते.
नाही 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 बारामतीचा बाजार आहे म्हणून आला.
हा,
आता तर काही बाजार बंद झाला तर बंद बंद करतात काय? माहिती घेतलं कुठल्या गावचं?
बाजार बंद कर.
बाजार करतो.
धंदा पोटासाठी यावंच लागते.
सोडून इकडे आलाय का फलटणमध्ये नाही का?
फलटणमध्ये रविवारची बाजार.
हा हा.
बाहेर बसायचं नाही, बाहेर नाही, आत बसायचं. बाहेर बसायचं नाही. नाही नाही, आपण करू आतमध्ये जागा.